पण इतकं सगळं झाल्यावर पुढे काय? पुढे आरोपी आणि त्याचे साथीदार अजूनही थांबत नाहीयेत. पीडित तरुणीच्या कुटुंबियांना आरोपीचे नातेवाईक थेट धमक्या देत आहेत. आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल असं म्हणत चाकू तलवार दाखवून धमकी देत असल्याचा आरोप आत्महत्या करणाऱ्या तरुणीच्या कुटुंबियांनी केलाय. आणि या प्रकरणामुळे छत्रपती संभाजीनगरमधलं वातावरण सध्या तपतंय.
आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल. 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 आज जेल कल बेल फिर वही पुराना खेल.
आणि आणखी एक संतापदायक घटना समोर आली आहे अकोल्यामधून. अकोल्यामधल्या बाळापूर तालुक्यातल्या एका शाळेमध्ये एक दोन नाही तर तब्बल सहा मुलींचं लैंगिक शोषण झाल्याची घटना समोर आली आहे. आणि हे लैंगिक शोषण त्यांच्या शाळेतल्या शिक्षकानंच केलंय. शिक्षकानं विनयभंग केल्याची तक्रार.